शंभरगाव येथील घरकुल योजनेसंदर्भात व गावातील कामासंदर्भात चौकशी का करत आहेस म्हणून सरपंच व ग्रामसेवकाकडून विनोद डाकोरे यांना जीवे मारण्याची धमकी. लोहा तालुक्यातील शंभरगाव येथील सरपंच, ग्रामसेवक व इतर नागरिक यांनी गावातील घरकुल योजनेसाठी पाच पाच हजार ते दहा हजार रुपये लाभार्थ्याकडून घ्या व घरकुल घ्या. ग्रामसेवक व सरपंच लाभार्थ्याकडून पाच पाच हजार रुपयांची वसुली व जलजीवन मिशन दलित वस्ती निधी संदर्भात गावातील कामाची बातमी लावली असता शंभरगावचा लोकप्रतिनिधीचा मुलगा संदीप व्यंकटी भोंग व ग्रामविकास अधिकारी अशोक जांभळीकरची हॉटेलमध्ये गुपित बैठक करून पत्रकार विनोद डाकोरे यांना तू कोण आहेस, तुझ्यासारखे पत्रकार आमच्याकडे शंभर आहेत, शंभर दोनशेसाठी भिकारी पत्रकार आहेत म्हणून पत्रकाराचा अपमान करून पत्रकार बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत व गावातील कुठलीही बातमी लावलास तर तुला ट्रक खाली घालून तुला जीव मारतो अशी धमकी देण्यात आली. त्यांच्याकडे त्यांच्या संदर्भात गुपित बैठकीची रेकॉर्ड व्हायरल झाली असता त्याचे सरपंच आणि प्रतिनिधींचा मुलगा संदीप भोग यांचा विचारण्यासाठी तू असं का केलास म्हटल्यानंतर तू काय लई शहाणा आहेस का असं म्हणून मला व माझ्या घरच्यांना तुला गावातून हाकलून लावतो, तुला जीव मारतो, तो काय मला भेटणार नाहीस का असा दम दिला व शंभरगावचे ग्रामविकास अधिकारी अशोक जांभळीकर यांनी सुद्धा माझ्यावर तक्रार नोंदवून तुला सहा महिने जमानत होऊ देणार व स्वतः बी डी ओ साहेबाला साक्षीदार करतो हे सुद्धा त्या रेकॉर्डमध्ये व्हायरल झाला आहे. आणि डाकोरे गावातील काही झालं तर बघून घेतो, पूर्ण गावच्या सह्या करून तुम्हाला लागेल ते देतो अशी सुद्धा त्यांनी हमी दिली आहे. पत्रकार विनोद डाकोरे यांनी अशी माहिती बोलताना सांगितली, मला जर माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर शं शंभर गावचे ग्रामसेवक सरपंच दब जबाबदार असतील. मला त्यांच्यापासून धोका आहे. गेले आठ महिन्यापासून मला धारेवर धरले आहे. धारेवर धरून त्यांनी माझ्या जीवाचं जर का बरं वाईट झालं तर हे जबाबदार राहतील. स्थानिक उस्माननगर पोलीस स्टेशनला विनोद डाकोरे यांनी तक्रार दाखल केली आहे. जनतेचा आवाज twenty four seven news Nanded.
स्वतः बोलणार आहे, त्याला समोरल्यानं जे बोलेल तेच ग्रामसेवक बोलायला आहे. आमचा अधिकार आहे त्याला बोलायचा, पण त्यांना आमच्या समोर येईच नाही आलाय. आज नाही नाही त्यानं गुप्त मिटिंग घ्यायलाय.
ग्रामसेवक इथं उपलब्ध असते का?
ग्रामपंचायतमध्ये एक खुर्ची सुद्धा बसाय नाही. आम्ही सामान्य माणसं जरी गेल्या कवा बसाय सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट तर एक सुद्धा खुर्ची बसाय नाही. गेल्या वर्षी आ- आमदारचा पंधरा ऑगस्ट हे झेंडा आम्ही स्वतः इतक्या पाण्यामध्ये उभं राहून साजरा केलेला आहे.
तेव्हा ग्राम ग्रामसेवक नव्हता का उपलब्ध?
स्वतंत्र दिन सगळे होते उभं राहून, ग्रामसेवकाला सुद्धा खुर्ची नाही तिथं. म्हणजे ग्रामपंचायत काय करायली?
हे आमचा सवाल आहे.
महापुरुषाचे फोटो आहेत का?
फोटो महापुरुषाच्या नाहीत तिथं, एक आहे फोटो, ते बी कोणी लावली होती आणून, पण यायचं लक्षच नाही त्या ग्रामपंचायतीवर आणि गावावर सुद्धा लक्ष नाही.
ग्रामपंचायत रोज चालू असते का?
नाही नाही, ते कवा येतात काय नाही, ते तिघ जण काय करतात आम्हाला त्याचा काही ठाव ठिकाण नाही. आम्ही जर फोन लावता का स्विच ऑफ, तुमच्या तिकडे आता फोन केला ग्रामसेवकाला, मोबाईल स्विच ऑफ, आमचे कामं कसे व्हावे?
फोन लावा ना.
घरकुलासाठी पैसे मागालेत. आमच्या पोरायला तरी घरकुल यायचे होते ना. आता आम- यायला आलं एक बार, आता ते कवा लय गे- काळाला आलं.
कोण मागायले पैसे तुम्हाला?
आम्हाला सरपंच मागाले, ते ग्रामसेवक कोणते येतात ते मागतात. आता आमच्याजवळ पैसेच नाही साहेब, करावं काय आणि खावं काय, त्याला द्यावं काय.
किती मागायले पैसे?
पाच पाच हजार रुपये मागतात.
तुम्ही दिले काय?
नाही दिले नाही, आमच्या आले नाही. आम्ही गरीब माणसं रोज निदान करून खाणारे, आमच्या पैसे कुठले येते?
ग्रामसेवक आणि सरपंच पैसे मागतात तुम्हाला?
हो.
पहिला आलं तर
कोणाच्या नावानं आलं?
माया नावानं.
मग आता मुलाच्या नावाने वगैरे आलं तर आले काय?
नाही.
काय म्हणाले ग्रामसेवक सर तुम्हाला पैशाची मागणी केली असं म्हणले?
पैसे मागाले.
किती मागायले?
पाच पाच हजार.
पाच हजार द्या म्हणा.
हा, दहा हजार मागलेत मला.
दिले काय?
दिले नाही.
काय म्हणले, दिलं तरच गरजेचं म्हणजे?
हा.
पैसे देणार गेले तर?
नाही.
असं का?
हम्म.
पण सरपंच पैसे मागते, ग्रामसेवक मागते?
सरपंच.
सरपंच पैसे मागते. किती? पाच हजार रुपये का घरकुलाला?
हो.
पाच हजार रुपये तुम्हाला घरकुल देतो म्हणते काय?
हा.
पाच हजार रुपये देणार गेल्या
मग आता ते नाही.
भेटणार नाही.
नाही.
तुम्ही तुम्ही शेड वगैरे आहे तुमच्याकडे, शेताकडे तुम्ही वगैरे काम करता, पाच हजार तुम्ही कुठून देणार? आता त्यांना म्हणलं काय, मी गरीब माणूस आहे, पाच हजार मी कुठून देऊ?
आता काय म्हणलं
काय म्हणला त्यांना, कुठून बी आणून द्या मला शर्ट ऐकून.
काही करून द्या म्हणले तर पाच पाच हजार.
ग्रामसेवक येते का इथे वेळोवेळी येते काय गावाला?
गरम सेवक आलाच नाही, त्याचं तोंड आम्हाला माहित नाही.
कधी झाला नाही इथे?
तिथे त्या त्याच्या बैठकीत आला असेल, आमच्या बैठकीत आला नाही.
सामान्य माणसाला भेटणार.
आता एवढी अतिवृष्टी झाली तुमच्या गावामध्ये, पूर्ण लोक पाण्यामध्ये होते.
हा. हो.
ग्रामसेवक तलाठी वगैरे कोणी आले का गावामध्ये?
नाही नाही.
कोणी सरपंच विचारून गेले का तुम्हाला?
नाही.
कोणीच विचारलं नाही.
पत्रकार विनोद डाकोरे, शंभरगाव तालुका लोहा जिल्हा नांदेड येथील रहिवासी आहे. गेले अनेक विधानसभेपासून सात ते आठ महिने झाले तेव्हापासून माझ्यावर सरपंचाचा, ग्रामसेवकाचा व इतर काही गावकऱ्यांचा, विरोधकांचा माझ्यावर रोष असल्यामुळं मला सतत ते टार्गेट करत आहेत. आणि याच अनुषंगानं काल सुद्धा एक घटना घडली. मी घरकुलाच्या अनुषंगानं लोहाला लोहा या ठिकाणी घरकुलाचं बिल का पडलं नाही, एक दोन व्यक्तींचं बिल पडलं नव्हतं, त्या ठिकाणी ते चौकशी करण्यासाठी गेलो असता तिथं तो या याच घरा मनामध्ये कपटी कपटपणा ठेवून सरपंच, ग्रामसेवक व इतर नागरिकांनी माझ्या या गोष्टीचा विरोध केला, कारण हा गावातील पत्रकार आपल्याला अतिशय त्रास देत आहे, शहानिशा करत आहे, आपल्याला कुठल्याच योजनेचा लाभ घेऊ देत नाही, प्रत्येक स्कीम आली तर आपल्याला हा आपल्याला खाऊ देणार नाही, असे त्यांची लोह्या तहसीलच्या ठिकाणी सुद्धा एक बैठक झाली या चार क्रम चार व्यक्तींची. त्याच्यानंतर सिडको भागामध्ये एका हॉटेलमध्ये प्रशासकीय अधिकारी अशोक जांभळीकर साहेब, गावचे सरपंचाचा प्रतिनिधीचा मुलगा संदीप पाटील भोंग आणि इतर नागरिक या बैठकीमध्ये उपस्थित होते. या ठिकाणी एका अनोळखी व्यक्तीनं रेकॉर्डिंग संदर्भामध्ये त्यांची रेकॉर्डिंग केलेली आहे. त्या रेकॉर्डिंगमध्ये माझा उल्लेख आहे, माझ्या पत्नीचा उल्लेख आहे, माझे चुलते नाते यांचा सर्वांचा त्यांच्या मनामध्ये किती रोष आहे हे त्यांनी दाखवलं आहे. त्यांचं सरपंचाचं म्हणणं असं आहे, पत्रकार हा आपल्या प्रत्येक अडचणीमध्ये आपल्याला अडचण आणत आहे, आपला आपल्याला कुठल्याच योजनेचा लाभ लाभ घेऊ देत नाही, आपल्याला कुठलं प्रकरण उघडकी करू देत नाही, याच्या मुसक्या आवळल्या पाहिजे असं त्यांचं गुपित बैठकीमध्ये चर्चा झाली. त्यात त्याच्यानंतर ग्रामीण विस्तार अधिकारी अशोक जांभळीकर साहेबांचं सुद्धा या ठिकाणी म्हणणं आहे, मला मानसिक त्रास देत विचारणा केल्याच्या नंतर नागरिक नागरिकाकडून मानसिक त्रास होतो आणि त्यांचं सुद्धा म्हणणं आहे, मी सुद्धा एक तक्रार देणार आहे पत्रकाराच्या विरुद्ध, कारण मला असं प्रत्येक वेळेस प्रश्न करणं हा त्यांना चुकीचं वाटत आहे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. आम्ही गावातील शहानिशा, गावातील काय विकास झाला, काय कामं झाले या संदर्भाची चौकशी मी याच्या अगोदर जल जीवन मिशनच्या संदर्भानं उघडकीस आणल्या होत्या आणि आताही घरकुलाच्या योजना खूप काही लोकांकडून गोरगरीब मजूर अतिशय शंभर दीडशे दोनशे रुपयाच्या रोजदारीवर ते रोजदारी करत असतात आणि त्याचा उदरनिर्वाह करत असतात. त्यातल्या ते गावचा लोकप्रतिनिधी म्हणून ग्रामसेवक, सरपंच व इतर नागरिक वेळोवेळी त्याला पैशाची मागणी करतात असे आमच्याकडं काल पत्रकार बांधवांनी येऊन मुलाखती सुद्धा घेतल्या. त्या अनुषंगाने ते पुरावे सुद्धा आमच्याकडे आहेत आणि प्रत्येक वेळेस असं आणि मला या ठिकाणी सरपंचाकडून व ग्रामसेवकाकडून जीवे मारण्याची धमकी सुद्धा देण्यात आली आहे. मी वेगळ्या पद्धतीनं एफ आर करतो आणि बी डी ओ साहेबाला साक्षी ठेवतो. जे पत्रकार मला फोन करतील, माझ्याला मला काही विचारपूस करतील, त्यांना मी सहा महिन्याची जमानत होऊ देणार नाही असे शासकीय कामात अडथळा आणल्या असल्यामुळं मी त्याच्यावर गुन्हा दाखल करतो. सुद्धा ग्रामविकास अधिकारी, गावाचा एक सेवक, गावाचा एक अतिशय अधिकारी चांगल्या प्रकारे काम द्यायची सर्व्हिस वेळेवर येतो, ते ग्रामपंचायत.